काशवीच्या गोठ्यामध्ये अशा प्रकारचं पॉलिथिन पाणी भरून लटकवलेले आहेत. त्यामुळे या गोठ्याच्या परिसरात माशांचा प्रादुर्भाव अगदीच नगण्य आहे, कारण या पॉलिथिनमध्ये भरलेल्या पाण्यातून परावर्तित होणारे जे रेज आहेत, प्रकाश किरणं आहेत, त्याच्यामुळे या माशा या गोठ्यामध्ये फिरकत नाहीत आणि त्या माशाच्या डोळ्यांवरती हे परावर्तित झालेले किरणं पडतात आणि त्या माशा इथून निघून जातात. आणि मच्छरांकरता आम्ही इथे असं एक छोटंसं कुंड तयार केलेलं आहे. या कुंडामध्ये आम्ही सतत कचरा, नारळाची वरची टरफलं आणि इतर काटक्या कचरा आम्ही इथे जाळत राहतो. त्याच्यामुळे या भागामध्ये मच्छरसुद्धा फार कमी होतात. मच्छर आणि माशांपासून अगदीच उपद्रव इथे कमी आहे. त्यामुळे जनावरांचं तब्येत चांगली राहते. जनावरांना कुठल्याही प्रकारचा रोग होत नाही आणि दुधाळ जनावर यामुळे चांगलं दूध देतात.